नमस्कार. माझ्या स्वरचित कवितेचं नाव आहे फुले. फुले म्हटलं की वेगवेगळी फुले आपल्या डोळ्यासमोर येतात. फुले सगळ्यांनाच हवी हवीशी वाटतात. अशाच काही फुलांचे भाव मी तुमच्यासमोर मांडत आहे. फुले. गुलाबाच्या फुलात आहे शृंगार, गुलाबाच्या फुलात आहे शृंगार, रंगांचे आहेत वेगवेगळे प्रकार, रंगांचे आहेत वेगवेगळे प्रकार. कधी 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 करतात काट्यांची तक्रार, कधी कधी करतात काट्यांची तक्रार. मोगरा असतो निराळ्याच थाटात, मोगरा असतो निराळ्याच थाटात, गुंफून बसतो केसांच्या बटात, गुंफून बसतो केसांच्या बटात. सुगंध देतो, सुगंध देतो, सुगंध देतो फारच अफाट, सुगंध देतो फारच अफाट. जाई जुई आहेत सख्या बहिणी, जाई जुई आहेत सख्या बहिणी, त्यांच्यावर असते साऱ्यांची मोहिनी, त्यांच्यावर असते साऱ्यांची मोहिनी. दोघीही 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 गातात मधुर गाणी, दोघीही गातात मधुर गाणी. लाल तांबडा पिवळा जास्वंद छान, लाल तांबडा पिवळा जास्वंद छान, तुऱ्याची असते त्यावर शान, तुऱ्याची असते त्यावर शान. गणरायाचा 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 राखतो तोच खरा मान, गणरायाचा राखतो तोच खरा मान. धन्यवाद. माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.